नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आशिष देशमुख प्रचंड मतांनी विजयी. सावनेर. महाराष्ट्राची हॉट सीट बनलेल्या सावनेर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर आशिष देशमुख यांनी काँग्रेसच्या उमेदवार अनुसताई सुनील केदार यांचा जवळपास सव्वीस हजार मतांनी पराभव करत अखेर सावनेर विधानसभा मतदारसंघ सुनील केदार यांच्याकडून हिसकावून घेत त्यांचा तीस वर्षांचा राजकीय बालेकिल्ल्याला खिंडार लावले. भाजपचे उमेदवार आशिष देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच आक्रमक प्रचार शैली अवलंबत निवडणूक प्रचारात आघाडी कायम ठेवली, जी शेवटपर्यंत कायम राहिली. प्रत्येक निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकीतही काही चमत्कार होईल अशी आशा सुनील केदार यांच्या समर्थकांना होती, मात्र सदर निवडणुकीत तसे काही घडले नाही. या दणदणीत पराभवामुळे काँग्रेसच्या गोटात एकीकडे निराशेचे वातावरण आहे, तर दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सावनेर विधानसभेच्या मतमोजणीला सकाळी सात वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात सुरुवात झाली, जिथे प्रथम पोस्टल मतपत्रिकांची मोजणी करण्यात आली, ज्यामध्ये भाजपचे आशिष देशमुख यांना आघाडी मिळाली. त्यानंतर ईव्हीएमच्या मतमोजणीला सुरुवात झाली, जिथे आशिष देशमुख यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतली, जी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिली. सावनेर विधानसभेच्या सर्व सर्कलमध्ये त्यांनी आपली आघाडी शेवटपर्यंत टिकवत ठेवली. या विजयासह आशिष देशमुखने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये वडील रणजितबाबू देशमुख यांच्या पराभवाचा आणि दोन हजार नऊ मध्ये स्वतःच्या पराभवाचा सुनील केदार यांच्या पत्नी अनुसताई केदार यांचा पराभव करून वाचपा काढला. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.